नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं आपल्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज थंबनेलमध्ये आपण विषय दिलेला आहे वहिवाट केसमधील स्थळ निरीक्षण पंचनामा महत्त्व आणि जबाबदारी. जर आपला विषय स्थळ निरीक्षण पंचनामा महत्त्व आणि जबाबदारी हा असेल तर हा दस्त किंवा स्थळ निरीक्षण पंचनामा किती महत्त्वाचा आहे हे आज आपण सांगणार आहोत. यामध्ये दोन भागामध्ये आपण विचार केला तर पहिल्या भागाचा विचार असा होईल की प्रत्येक जमिनीला रस्त्याची गरज असते, वहिवाट रस्त्याची गरज असते. जर वहिवाट रस्ता उपलब्ध नसेल तर नीट लक्षात घ्या, ती जमीन काहीही कामाची नाही, पडीत राहू शकते ती जमीन. वहिवाट रस्त्याने तुम्ही त्या जमिनीपर्यंत पोहोचू शकता. आता वहिवाट रस्ता ज्यावेळेस तुम्ही उच्चार करता तेव्हा लक्षात ठेवा, मुख्य रस्ता डोक्यात ठेवलाच पाहिजे. कारण तुम्ही एक रस्ता आहे तुम्हाला, त्या रस्त्यापर्यंत तुम्ही येता आणि त्या रस्त्यानंतर तुम्ही वहिवाट रस्त्याने तुमच्या जमिनीपर्यंत पोहोचता. आता वहिवाट रस्त्याचं वर्णन हे सर्वात महत्त्वाचं असतं. तो कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेकडे जातो, त्याची अंदाजे लांबी किती, रुंदी साधारण 8 ते 10 फूटच धरतो आपण, परंतु त्याची लांबी किती, तो कोणत्या गटामधून जातो, तो पुढे कोणत्या गटामध्ये जातो आणि तुम्ही तुमच्या गटापर्यंत कसे पोहोचता, असं त्याचं वर्णन महत्त्वाचं असतं. आणि हे जे वर्णन असतं ते वर्णन, ती परिस्थिती, जागेवरची परिस्थिती याचं संपूर्णपणे एकत्रीकरण म्हणजे स्थळ निरीक्षण पंचनामा. बघा हा, तुमची जमीन आहे आणि तुमच्या जमिनीला तुम्हाला वहिवाट रस्ता हवा आहे. एकतर जमिनीला वहिवाट रस्ता असतो किंवा नसतो, नीट लक्षात घ्या. असतो म्हणजे काय, तुम्ही वाड वडिलांपासून त्या रस्त्याने जात असतात, तुमचे वाड वडील जातात, तुमची जमीन कसतात आणि तुम्ही त्या रस्त्याचा वापर करत असतात. पण त्या रस्त्यामध्ये तुम्ही ज्या रस्त्याने जातात त्या रस्त्यामध्ये एखादा जमीनधारक तेथे अडथळा निर्माण करतो आणि अडथळा निर्माण केल्यानंतर तुम्ही मामलेदार कोर्ट ऍक्ट कलम 5(2 प्रमाणे मेहरबान तहसीलदार साहेब यांच्या न्यायालयामध्ये अर्ज दाखल करता. कशासाठी? मी जो पूर्वापार वहिवाटीचा रस्ता वापर करत आहे त्या रस्त्यामध्ये सामनेवाले यांनी अडथळा निर्माण केलेला आहे आणि तो अडथळा दूर करून मिळण्यासाठी आणि रस्ता पूर्ववत करून मिळण्यासाठी तुम्ही अर्ज दाखल करता. इथे एक अट आहे, ते म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला अडथळा निर्माण केला तेव्हापासून 6 महिन्याच्या आत मेहरबान तहसीलदार साहेब यांच्या न्यायालयामध्ये तुम्ही अर्ज दाखल केला पाहिजे.
दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे तुम्हाला जमिनीला रस्ता नसतो आणि जमिनीला रस्ता नसतो म्हणून तुम्ही नवीन रस्त्याची मागणी करता. नवीन रस्त्याची मागणी करता ती महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 143 प्रमाणे अर्ज दाखल करता. या अर्जासही आपण वहिवाट केसच म्हणतो आणि ती मेहरबान तहसीलदार यांच्या न्यायालयात दाखल करावी लागते. 1906 साली मामलेदार कोर्ट ऍक्ट आला आणि त्याच्यामध्ये 5(2) अंतर्गत वहिवाट रस्त्यासाठी तरतूद करण्यात आली. आता महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 साली आला, 60 वर्षानंतर, आणि त्यामध्ये 143 कलमा अंतर्गत वहिवाट रस्त्याची तरतूद करण्यात आली. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 143 प्रमाणे तुम्हाला नवीन रस्ता मागता येतो. ही परिस्थिती तेव्हा का तयार झाली? नवीन रस्ता मागण्याची परिस्थिती का तयार झाली? तर नीट लक्षात घ्या, त्या काळामध्ये गट स्कीम योजना अंमलात आल्या. पूर्वी सर्वे नंबर होते आणि त्यानंतर गट नंबर आले. एका सर्वे नंबरचे अनेक उपविभाग करण्यात आले. सर्वे नंबर पर्यंत तुम्ही पोहोचत होते, परंतु त्याच्यानंतर जर त्याचे अनेक गट झालेले असेल, अनेक विभागामध्ये तो विभागला गेला असेल, तुकडे झाले असतील, त्या त्या तुकड्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला रस्ता हवा होता ना. त्यावेळेस तुम्ही हे क्लेम करू शकत नाही की आमचे वाड वडील या रस्त्यानं जात होते. जर सर्वे नंबरचा गट नंबरच आत्ता झालेला आहे गट स्कीम प्रमाणे, तर मग तुम्हाला वाड वडील जात होते, तो रस्ता अस्तित्वात होता असा अर्ज करता येणार नाही. म्हणून तरतूद करण्यात आली. आणि कोणती तरतूद करण्यात आली? नवीन रस्ता मागणीची तरतूद करण्यात आली. आता इथे पुन्हा दोन गोष्टी सर्वात महत्वाच्या आहे. तुम्हाला नवीन रस्ता मागता येईल तो एक बांधावरूनच मागता येईल, कारण ते कलम जे लिहिण्यात आलेलं आहे किंवा कलम टाकण्यात आलेलं आहे त्याचं टायटलच असं आहे, राईट ओव्हर the boundaries, हद्दीच्या बांधावरूनच तुम्हाला रस्ता मागता येईल. दुसरा मुद्दा, जास्तीत जास्त सोयीचा कसा होईल, कमीत कमी नुकसान आणि जास्तीत जास्त सोयीचा कसा होईल असा तुम्हाला मागता येईल. तिसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही बांधावरून रस्ता मागता त्यावेळेस ती जमीन समतल असायला हवी, नाहीतर बांध आहे, एक जमीन 5 फूट खाली, एक जमीन 5 फूट उंच. खरंच सांगा, अशा वेळेस तुम्हाला बांधावरून रस्ता मागता येईल का? नाही. शिवाय त्या बांधावर जर झाडे असेल, त्या बांधावर विहीर असेल, इलेक्ट्रिकचा पोल असेल, तिथे घर बांधलेलं असेल, तर अशा बांधावरून तुम्हाला रस्ता मागता येईल का? नाही.
या सर्व गोष्टींचं निरीक्षण करण्यासाठी तुम्ही पहिल्यांदा काय केलं पाहिजे, तर त्याचं स्थळ निरीक्षण केलं पाहिजे, साईट इन्स्पेक्शन केलं पाहिजे तुम्ही. आता नीट लक्षात घ्या हा, तुम्ही जेव्हा अर्ज दाखल करता तेव्हा अर्जदार यांचे 7/12चे उतारे, सामनेवाले यांचे 7/12चे उतारे आणि गाव नकाशा असे तीन दस्त महत्वाचे आहे. 7/12च्या उतार्यावरून त्या मिळकतीचा भोगवटदार कळतो. 7/12च्या उतार्यावरून त्या मिळकतीचा सामनेवाला आणि अर्जदार निश्चित करता येतो. आणि दुसरी गोष्ट, ढोबळमानाने जी परिस्थिती असते ती परिस्थिती गावच्या नकाशावरून दिसून येते. आता नीट लक्षात घ्या, त्या मिळकतीची जागेवरील जी परिस्थिती आहे ती परिस्थिती पहिल्यांदा रेकॉर्डवर कोणी आणली किंवा तिची कल्पना कोणी दिली किंवा तिचं ज्युडिशियल माइंड अप्लाय होईल किंवा मेहरबान कोर्ट त्यावर विश्वास ठेवील असा एक दस्त असतो, तो म्हणजे गावचा नकाशा. आता नीट लक्षात घ्या, गावचा नकाशा आला म्हणजे सर्व मिळकतींच्या चतुष्सीमा आल्या. गावच्या नकाशावरून चतुष्सीमा काढू शकतो आपण. त्या चतुष्सीमेच्या वर्णनावरून ढोबळमानाने आपणास त्या रस्त्याची दिशा कळू शकते. अंतर जरी कळालं नाही तरी दिशा कळू शकते. मग आता नीट लक्षात घ्या, तुम्ही ज्यावेळेस वहिवाटीची केस दाखल करते किंवा तुम्हाला वहिवाटीची केस दाखल करावायची असेल तेव्हा तुम्ही ढोबळमानाने एक नकाशाचं चित्र तयार केलं पाहिजे. हा गट माझा आहे, त्याच्या शेजारी हा गट आहे, त्याच्या शेजारी हा गट आहे आणि इथून मी सुरू होतो, या मुख्य रस्त्यापासून सुरू होतो आणि मी या गटातून या गटापर्यंत पोहोचतो. नीट लक्षात घ्या, गाव नकाशाच्या आधारानं तुम्ही एक नकाशा तुमच्या हातानं नकाशा तयार केला, तो असतो हात नकाशा आणि त्याला आपण म्हणतो परिशिष्ट. म्हणजे जे तुम्हाला जे दिसून आलेलं आहे गाव नकाशामध्ये त्याचं प्रतिबिंब आहे आणि नकाशाची जी परिस्थिती आहे, तुम्हाला जो रस्त्याची गरज आहे किंवा पूर्वापार तुमचा वहिवाटीचा रस्ता होता त्याचं ढोबळमानाने एक नकाशा तयार करता तुम्ही आणि तो तुमच्या हाताने तयार करता, म्हणून त्याला हात नकाशा म्हणतात किंवा परिशिष्ट अ म्हणतात आणि ते परिशिष्ट अ अर्जासोबत जोडलं जातं. आता नीट लक्षात घ्या हा, तुमच्या रस्त्याची परिस्थिती दाखविणारे दोन दस्त केसमध्ये तयार झालेले. कोणते केसमध्ये तयार झालेले? एक तुम्ही तयार केलेला हात नकाशा म्हणजेच ते परिशिष्ट आणि दुसरं गावचा नकाशा. त्या रस्त्याची परिस्थिती जागेवर काय असेल याची कल्पना येण्यासाठी दोन दस्त तयार झालेले. आणि आता तिसरा दस्त आहे ते म्हणजे अर्ज दाखल केल्यानंतर मेहरबान तहसीलदार साहेब सामनेवाल्यांना नोटिसा काढतात. नोटिसा काढल्यानंतर मेहरबान तहसीलदार साहेब जागेवर येतात आणि जागेवर आल्यानंतर त्या रस्त्याची परिस्थिती काय आहे ते पाहण्यासाठी स्थळ निरीक्षण करतात. मुद्दा मला आता इथे हा सांगायचा आहे, स्थळ निरीक्षणाचं महत्व का किंवा जबाबदारी काय? ज्या वेळेस तुम्ही गावचा नकाशा दाखल केला त्यावेळेस तुम्ही त्याच्याबरोबर परिशिष्ट दाखल केलेले आहे. परिशिष्टामध्ये आणि गावच्या नकाशामध्ये तुमचा जो रस्ता नमूद केलेला आहे त्याची परिस्थिती थोडी मिळती जुळती येऊ शकते. आता गाव नकाशा दाखल केलाय तुम्ही, बरोबर आहे की नाही? बऱ्याचदा लोक खेड्यात म्हणतात त्याचा जो नकाशा आहे, गाव नकाशा आहे, त्याच्यावर हा रस्ता कुठं दिसूनच येत नाही. मित्रांनो, गाव नकाशावर वहिवाटीच्या रस्त्याची 7/12च्या उतार्यावर नोंद होऊ शकते. गाव नकाशात तो कधीही नमूद केलेला नसतो. गाव नकाशामध्ये शिव रस्ता, गावात येण्याचा रस्ता, गावाबाहेर जाण्याचा रस्ता, वाडी वस्तीचा रस्ता, पायवाट, जुन्या पायवाटा इंग्रजांच्या काळातल्या त्या असतात. वहिवाट रस्त्याची काही नकाशात नमूद केलेला नसतो. मला मुद्दा हा सांगायचा आहे परत. आता मेहरबान तहसीलदार साहेब तिथे गेले, तिथे गेल्यानंतर त्या संपूर्ण रस्त्याची पाहणी करतात. आता रस्त्याची पाहणी केल्यानंतर तिथे ढोबळमानाने ते नकाशा बनवतात. त्या रस्त्याची परिस्थिती काय, त्या रस्त्याची परिस्थिती करताना तो कोणत्या गटापासून सुरू होतो, तो कोणत्या गटामधून जातो आणि तो कोणत्या गटापर्यंत पोहोचतो, म्हणजे अर्जदाराच्या जमिनीपर्यंत पोहोचतो, याचं जे संपूर्ण परिस्थिती दर्शक वर्णन आणि एक नकाशा तयार केला जातो त्याला म्हणतात स्थळ निरीक्षण पंचनामा. बघा हा, केस दाखल करण्यापूर्वी तुम्ही एक परिशिष्ट तयार केलं, हात नकाशा, केस सोबत दाखल केला गावचा नकाशा, आणि मेहरबान तहसीलदार साहेब जागेवर गेले आणि जागेवर जाऊन प्रत्यक्ष त्या रस्त्याची परिस्थिती बघून एक नकाशा तयार केला. थोडक्यात तोच स्थळ निरीक्षण पंचनामा. आता तुमचे जे अर्जात नमूद केलेला रस्ता आहे तो नवीन मागणीचा असो किंवा जुना वहिवाटीचा असो, त्याचे परिशिष्ट तयार आहे. त्या परिशिष्टाशी मिळता जुळता स्थळ निरीक्षण पंचनामा आहे आणि हे दोनही दस्त गावच्या नकाशावर सोबत मिळते जुळते आहे. जेव्हा हे सर्व स्थळ निरीक्षण पंचनामा, परिशिष्ट आणि गावचा नकाशा एकमेकाशी जुळतो, त्याच्या चतुष्मा एकमेकाशी जुळतात, तेव्हा तो जो पुरावा तयार होतो, लक्षात ठेवा, त्या पुराव्याला म्हणतात प्राथमिक पुरावा. हा सर्व प्राथमिक पुरावा आहे. आता प्राथमिक पुरावा आणि दुय्यम पुरावा काय फरक असतो हे थोडक्यात सांगतो तुम्हाला. मेहरबान तहसीलदार साहेबांच्या न्यायालयामध्ये तुम्ही अर्ज दाखल केला आणि अर्ज दाखल केल्यानंतर सामनेवाल्यांना स्थळ निरीक्षणाच्या नोटिसा निघतात.
इथे एक तुम्ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी की मेहरबान तहसीलदार साहेबांच्या न्यायालयामध्ये तुम्ही वहिवाटीचा अर्ज केलेला आहे आणि तहसीलदार साहेब स्वतः तिथे येऊन स्थळ निरीक्षण पंचनामा करतात, असा तुमच्या डोक्यात कधी विचार आला नाही का? जर मेहरबान तहसीलदार साहेब तालुक्याचे प्रमुख असतात, त्यांच्या हाताखाली किंवा त्यांच्या अंडर एक नायब तहसीलदार आणि प्रशासकीय तहसीलदार असे दोन तहसीलदार काम करतात. त्या सर्कलमध्ये वेगवेगळे सर्कल असतात, ते काम करत असतात. गावचे तलाठी असतात, ते काम करत असतात. अगदी कोतवाल असतात, ते काम करत असतात. तरी सुद्धा मेहरबान कोर्ट तिथे जातं आणि तिथे जाऊन स्वतःच्या सहीनं स्थळ निरीक्षण पंचनामा का करते? हे खालच्यांकडून जर पंचनामे बोलावून घेतले तर चालणार नाही का? नाही. त्याच्याकरता स्थळ निरीक्षण करताना कोर्ट जेव्हा जातं तेव्हा कोर्ट तिथे जात असताना लक्षात ठेवा, तो जो पुरावा येतो तो प्राथमिक पुरावा राहील. तो जर तुम्ही खालून तलाठ्याकडून पंचनामे करून घेतले, सर्कल भाऊसाहेबांनी पंचनामा करून वरती पाठवली, तर लक्षात ठेवा तो सेकंडरी एव्हिडन्स होईल. सेकंडरी एव्हिडन्स निकालामध्ये जर तो प्रूव्ह करण्यासाठी एक वेगळी प्रोव्हिजन आहे. मला मुद्दा हा सांगायचा आहे की स्थळ निरीक्षण पंचनामा स्वतः तहसीलदार साहेब करतात का? का करतात? तर वस्तुस्थिती दर्शक जी परिस्थिती आहे ती मेहरबान कोर्टासमोर आली पाहिजे. आणि आल्यानंतर नीट लक्षात ठेवा, सामनेवाले हजर होतात आणि हजर झाल्यानंतर ते जबाब देतात. ज्यावेळेस सामनेवाले हजर होतात, नीट लक्षात घ्या हा, सामनेवाले हे पहिल्या प्रकारामध्ये अडथळा निर्माण केलेला असतो आणि दुसरा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम यामध्ये त्यांना रस्ता नवीन द्यावायचा असतो. नवीन रस्ता देण्यासाठी जरी सामनेवाले असेल तरी त्यांचा त्या अर्जाला विरोधच असतो. आणि प्रथम रस्ता आहे परंतु त्या रस्त्यामध्ये अडथळा निर्माण केलेला आहे असा अर्ज जरी असेल तरी सामनेवाल्यांचा त्याला विरोधच असतो. आणि सामनेवाले आणि अर्जदार यांनी जर संमतीनं एकत्र येऊन मेहरबान तहसीलदार साहेब पुढे समजूत पत्र दिलं तर समजुतीनं रस्ता तयारही होऊ शकतो. मुद्दा मला हा सांगायचा आहे की स्थळ निरीक्षण पंचनामा हा किती महत्वाचा आहे. स्थळ निरीक्षण पंचनामा हा अतिशय जबाबदारीचा आणि महत्वाचा दस्ता आहे, कारण ती जी वस्तुस्थिती असते त्या वस्तुस्थितीवर प्रत्यक्ष मेहरबान तहसीलदार साहेबांनी भेट दिलेली असते. जर 5/2चा अर्ज असेल आणि त्याच्यामध्ये रस्ताच कुठे आढळून आलेला नाही तर नीट लक्षात घ्या, जर तिथे रस्ताच आढळून आलेला नाही तर तिथे अडथळा निर्माण होण्याचा प्रश्नच निर्माण होणार नाही.
आणि जर तुम्ही अर्ज महाराष्ट्र जमीन महसूल 143 प्रमाणे केलेला असेल, जर स्थळ निरीक्षणाच्या वेळी तुम्ही मेहरबान तहसीलदार साहेबांना असं सांगितलं की याला पर्यायी रस्ता अगोदरच उपलब्ध आहे, जर पर्यायी रस्ता उपलब्ध असेल तर 143च्या अंतर्गत नवीन रस्ता देण्याची गरजच नाही. त्यामुळे मेहरबान तहसीलदार साहेबांचा जो काही स्थळ निरीक्षण पंचनामा आहे हा अतिशय महत्त्वाचा दस्त आहे आणि तो अतिशय जबाबदारीनं करावा अशी कायद्याची अपेक्षा असल्यामुळेच स्थळ निरीक्षण पंचनामा करण्यासाठी स्वतः मेहरबान तहसीलदार साहेब जागेवर जातात आणि जागेवर जाऊन स्थळ निरीक्षण पंचनामा करून नंतर सामनेवाले जबाब दाखल करतात. त्या जबाब अर्जदाराचा अर्ज, स्थळ निरीक्षण पंचनामा, सामनेवाल्याचा जबाब, नंतर दोघांचे लेखी युक्तिवाद आणि नंतर मेहरबान तहसीलदार साहेब यांचा आदेश. मुद्दा मला हा सांगायचा आहे, अर्जदाराने अर्ज दाखल करण्यापूर्वी जबाबदारीनं ते स्थळ निरीक्षण अगोदर करून घ्यावं आणि स्थळ निरीक्षण केल्यानंतर त्याचा एक हात नकाशा करावा परिशिष्ट, आणि ते जर तुम्ही अर्जासोबत जोडलं, जर तुमचं परिशिष्ट आणि मेहरबान तहसीलदार साहेब यांचा स्थळ निरीक्षण पंचनामा आणि दाखल केलेल्या गावचा नकाशा हे जर एकमेकाशी सर्व जुळलं तर अर्जदाराच्या मागणीप्रमाणे वहिवाट रस्ता मिळण्यास मदत होईल. परंतु हा अर्ज दाखल करण्यापूर्वी स्थळ निरीक्षण पंचनामा प्रत्यक्ष जागेवर होणार आहे आणि तो अतिशय महत्त्वाचा दस्ता असल्यामुळे दावा दाखल करण्यापूर्वी किंवा अर्ज दाखल करण्यापूर्वी स्थळ निरीक्षण करणं आणि स्थळ निरीक्षण करून त्याचा हात नकाशा तयार करून परिशिष्ट जोडणं आणि प्रत्यक्ष स्थळ निरीक्षण, त्यानंतर त्याच्यावर केलेला जबाब आणि युक्तिवाद, या सर्व गोष्टी ज्या असतात नंतरच्या युक्तिवाद आणि जबाब हे सर्व स्थळ निरीक्षण पंचनाम्यावरच अवलंबून असतं. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो की वहिवाट केसमध्ये सर्वात महत्त्वाचा दस्त कोणता असेल तर मेहरबान तहसीलदार साहेब यांनी जागेवर केलेला स्थळ निरीक्षण पंचनामा जबाबदारीचा दस्ता असल्यामुळे दावा दाखल करण्यापूर्वी किंवा वहिवाट दाखल करण्यापूर्वी त्या स्थळ निरीक्षण पंचनामा करणं, स्थळ निरीक्षण करणं, त्याची पुरेशी माहिती घेणं, त्या रस्त्याची पूर्ण माहिती घेणं आणि मग अर्ज दाखल करणं. जर तुम्ही व्यवस्थित माहिती घेऊन अभ्यास करून निरीक्षण करून अर्ज दाखल केला तर स्थळ निरीक्षणाचा पंचनामा निश्चित तुम्हाला उपयोगी पडेल आणि रस्ता मिळण्यास तुम्हाला मदत होईल. असो, स्थळ निरीक्षण पंचनाम्याचे महत्त्व आणि जबाबदारी या विषयावर आपण तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.